भरलाय पूर्ण पाऊस. ते बघा तिकडे किती जोर जोरात पाऊस लागतो, विचार करा. हे माझे सबस्क्रायबर मला भेटले आहेत. फायनली चहाची टपरी. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बुधवार. मी सोमवारी गाडी खाली केली एअरपोर्टला. तर आज मला एक नवीन लोड भेटला आहे जो भरायचा आहे भिवंडीमध्ये आणि खाली आहे दोन ठिकाणी गोव्यामध्ये खाली आहे. वेर्ना, सॉरी वेर्ना नाही, पणजीम आणि मडगाव असं दोन ठिकाणी खाली आहे. हा लोड मला माझ्या मित्रानेच दिला, ओमकार म्हणून आहे, त्याने भाडं दिलं आहे. हे कुठच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसला नाही भरलं आहे आता. तर निघूयात इथून, तरी एक दीड तास लागेल तिथे पोचायला. आता वाजले दहा. बघूया चला काय माल काय, एक पाच सहाशे किलो आहे म्हणून सांगितलं आहे त्यांनी, तिथे जाऊन कळेल काय ते. चला. गणपती बाप्पा मोरया. चला निघूया. हे आपलं पार्किंग आहे इथे बघा, ते सगळ्या कर्नाटकच्या गाड्या लागल्या आहेत सध्या. हे बघा, सगळ्या कर्नाटकच्या गाड्या आहेत. इथे आम्ही पार्क करतो वाशीमध्ये. भिवंडीमध्ये गोडाऊन जवळ आलो इथे. आता बघूया कुठे भरायची आहे ते बघतो आता इथे. हे माझे सबस्क्रायबर मला भेटले आहेत बघा. हे माझे नाव काय म्हटलं तुमचं?
रितेश महाकाळ, रत्नागिरी.
रितेश मागा म्हणून. भिवंड भिवंडीमध्ये मी भरायला आलो. हे रत्नागिरीचे आहेत. हे माझे व्हिडिओ बघतात, बरं वाटलं बघून. Thank you. चला.
ओके, चालेल.
हो हो हां चला, इथे भरतोय, इथे इथेच भरणार आहे.
हा, चालेल.
रत् रत्नागिरी रत्नागिरीत कुठे म्हटलं?
कुठली ट्रिप आहे? गणपतीपुळे साईड.
गणपतीपुळे.
हा
हां, आम्ही वेंगुर्ला त्या साईडची.
हा,
ठीक आहे, thank you. <laughs> चला चला चला.
चला, परत भेटू कधीतरी.
हो हो, सबस्क्रायबर भेटले, भेटून बरं वाटलं मला. गाडी थांबवली त्यांनी आणि मला <laughs> मुद्दा म्हणून भेटायला आले. भेटून खूप चांगलं वाटलं. धन्यवाद, माझे व्हिडिओ बघतात, असंच प्रेम करत राहा आणि असंच मी चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. तर चला आता गाडी भरायला आलो आहे भिवंडीमध्ये. बघूया कुठच्या वेअर म्हणजे कुठच्या गोडाऊनला भरणार आहे ती माहीत नाही आहे, ती ॲड्रेस चेक करतो आहे. तर फायनली मी पोचलो. मगाशी जिथे भिवंडीत गेलो होतो ना, तर इंडियन कंपाऊंड म्हणून आहे, दोन गेट आहेत त्याचे. तर अगोदर मी दुसऱ्या गेटला गेलो, तिथून एक किलोमीटरचं अंतर क्रॉस करायला मला अर्धा पाऊण तास गेला.
ट्राफिक म्हणजे काय विचारू नका. आणि फायनली मी आता हे बघा इथे पोचलो आहे, इथे गाडी भरायची आहे, बघूया काय म्हणतात. विचारून आलो मी तर लंच टाईम नंतर ते गाडी भरणार असं बोलले. आता मी गाडी सावळीत असं पार्किंगला लावली आहे आणि काहीतरी खाऊन येतो पटकन, मग गाडी भरूया आणि इथनं निघूयात. दुपारचे दोन वाजलेत, त्यांनी धक्क्याला गाडी लाव बोललोय, गाडी धक्क्याला लावतो पटकन. पटकन भरून झाली तर बरं होईल.
डाल दिया है, एक प्लास्टिक का रोल जैसा है, हल्का सा।
आमचे पेपर आलेत, या साहेब पेपर घेऊन आलेत, द्या.
नहीं दो है कस्टमर, ठीक है ना।
हा, दो जगह पे खाली आहे, दोन ठिकाणी खाली आहे. पेपर आलेत, गाडी मागे बांधून पण झाली आहे. आता निघूया, चला पटापट. आता वाजलेत संध्याकाळचे साडेतीन वाजलेत, चला. गाडीत सगळा लोड मागे मारलाय त्याने, त्यामुळे गाडी होडी चालवल्यासारखी चालते. भिवंडीत ना आता निघालोय. भिवंडीमध्ये ना आता रस्त्याचं काम सुरू आहे, पण बऱ्यापैकी अगोदरच्या पेक्षा आता रस्ता खूप मस्त झालाय. हा बघा, अगोदर भरपूर खराब होता रस्ता, आता हा पूर्ण झाला ना की मला वाटतं भिवंडीमध्ये ट्रॅफिक कधीच नाही लागणार, आता मस्त रस्ता होणार. माजिवड्याला पोहोचलोय, माजिवडा. मित्रांनो आता मी वाशीमध्ये पोहोचलोय. तर वाशीमध्ये कशाला आलोय सांगतो तुम्हाला, की माझ्या एका मित्रानेच मेहंदी आणायला सांगितली. त्याच्या बायकोचं पार्लर आहे, तर मेहंदी कुठे भेटते तर इथे मसाला मार्केटमध्ये ना एक होलसेलर आहे, तिथे मेहंदी भेटते, खूप स्वस्त मेहंदी भेटते. तर तिथे पाच किलो मेहंदी घेणार आणि मग लगेच निघणार. आता पार पार्किंगला एक जागा भेटली आहे, आता पटकन मसाला मार्केटला जातो. ए पी एम सी मार्केटला जर वाशीमध्ये आलात ना तर के गल्लीमध्ये के फोर्टी फाय म्हणून शॉप आहे चामुंडेश्वरी, तर त्या शॉपमध्ये तुम्हाला ना होलसेल मेहंदी तुम्हाला मिळेल, एकशे ऐंशी रुपये किलो या दराने मिळेल. किरकोळ घेतली तर ते दोनशे रुपयाने देतात. तर ज्यांचं पार्लर वगैरे आहे ना, जे गाडीवाले बघतायत त्यांच्या बायकोंचं जर पार्लर वगैरे असलं तर त्यांनी इथून ही मेहंदी घेऊन जाऊ शकता, स्वस्त आहे. पण गाडीकडे जाऊया आणि पटकन निघूयात, खूप उशीर झाला आहे. तर मित्रांनो मी आता मेहंदी घेऊन आलो आहे. माझा मित्र इथे भेटला आहे, हा बघा, हा रोमित आहे, ह्याची पण इंट्रा गाडी आहे, हा पण मुंबई गोवा चालतो. तर आता आम्ही दोघेही एकत्र इथून निघणार आहे, वाशीमधून निघणार. त्याने पण खयलो माल भरलं, वेर्ना, वेर्नाचा माल भरला आहे त्याने, वसईला तिकडे भरला आहे. या रोडवर ना साठचं स्पीड लिमिट आहे आणि मस्त आहे, मोठ्या गाड्यांना एंट्री नाही आहे, ते फक्त फोर व्हीलर जे आहेत ना छोट्या गाड्या त्यांनाच एंट्री आहे. त्यामुळे बघा कसं मस्त गाड्या चालल्या आहेत.
जास्त ट्रॅफिक पण नसतं या रोडला. आता मी बेलापूरमध्ये पोहोचलो आहे. हे बघा, डाव्या साईडला तुम्हाला मस्त डाव्या मोठी एक बिल्डिंग दिसते, ते नवी मुंबई महानगरपालिका आहे. किती मस्त बिल्डिंग आहे बघा. आणि इथे फ्लॅग पण आहे. वाव. आता आपण इथून ना राईट घेणार आहोत. समोर जे ब्रिज दिसतंय तिथून राईट घेणार आहोत. Uran J N P T road आहे तो त्या साईडला. हा जे एन पी टी रोडला आम्ही इथे लेफ्टला घेतो. हा लेफ्टला पुणे, पनवेल, गोवा, गोवा या साईडला जातो. अरे बापरे, हा का ॲक्सिडेंट बघा, ट्रेलर वाकडाच झालाय पूर्ण. तर मित्रांनो, आता आम्ही पनवेलमध्ये पळस्पे फाट्याला पोचलोय. इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे, पण तो राईट त्यांनी डायरेक्ट ठेवला नाही आहे. पहिलं लेफ्ट घेऊन तसा फिरून यू टर्न मारून यावं लागणार आहे. दाखवतो तुम्हाला. आता आम्ही पेणमध्ये पंपावर डिझेल टाकतो. इथे जेवण करणार, ते स्वामी कृपा हॉटेल आहे ना इथे, आणि मग इथून निघणार. तीन हजार दोनशेचं डिझेल बसलं बा टाकीत. पंपावर डिझेल टाकून झालंय. आता इथे त्या हॉटेलमध्ये जेवण करतो. तो मगाशी जो मित्र भेटलेला ना तो येतोय मागून, दोघे एकत्र जेवण करणार आणि मग निघणार. बघा हे हॉटेल आहे. पंपावर मी डिझेल टाकलं ना, इंडियन ऑइलचा पंप आहे हा, रेग्युलर डिझेल टाकतो. त्यांनी सगळ्या गाडीवाल्यांना, ड्रायव्हरांना हे बघा टॉवेल दिला आहे गिफ्ट म्हणून, आणि मिठाईचा बॉक्स दिलेला, पण मी let पोचलो, दिवाळी संपली आता, त्यामुळे तो नाही भेटला मला, <laughs> टॉवेल भेटला. रोमित हा बघा मगाशी भेटलेला माझा मित्र, दोघे एकत्र होत. आता आम्ही इथे जेवण जेवण करतो. काय घेऊया, जेवण करतो आणि मग निघतो. आलेला आहे चिकन मसाला आणि आम्ही रोटी ऑर्डर केली आहे. जेवण करून झालं आहे, आता आम्ही निघतो. आज आहे तुलसी विवाह. घरी मस्तपैकी तयारी केली आहे, तुळस वगैरे सजवून व्हिडिओ कॉल केलेला बायकोने, मस्त सजावट केली आहे. आणि आम्ही आता <laughs> गाडीवर आहोत. चला जाऊया हळूहळू. तो पण निघतोय, तो बघा, तो रोमित, त्याची ती गाडी. चला तर झिरो करतो.
तर आता दहा वाजलेत रात्रीचे आणि मी आता नागोठण्यात पोचलोय. अर्धवट काम करून टाकलंय हे बघा. कधी केलेलं काम आहे काय माहिती, कधी होणार हा रस्ता. खूप खराब आहे हो, खूप खराब. हो, अर्धवट टाकलंय सगळं काम. आता मी इंदापूरला पोचलोय. ठाणेश्वर कसला जातोय बघा, टन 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 टन. माणगावमध्ये पोचलो मित्रांनो, माणगाव. आता कुठेतरी चहा प्यायला थांबूया. मागून माझ्या रोमित येतोय, दोघेही थांबणार. माणगावमध्ये चहा पिऊन परत निघायचं. झोप थोडीशी आता यायला लागली आहे. तोंडावर पाणी मारायचं, चहा प्यायची आणि निघायचं. पुढे अजून एक माझा मित्र थांबलाय महाडमध्ये. महाडमध्ये पंपावर झोपलाय तो. फुल नाईट मारून आलेला कालची रात्र तो, आणि आज परत गाडी भरली आणि तो चाललाय. चहा प्यायला थांबलोय. हा बघा रोमित पण आहे. चहा पिऊन झालाय, निघूया. चहा पिऊन झाली, आता थोडी तरतरी आली, त्यामुळे चालू आहे आता. आता चालणार गाडी. माणगाव लोणेरे वगैरे झालं ना की त्याच्यानंतर रस्ता मस्त आहे. जवळजवळ ह्याच्यापर्यंत चिपळूण सावर्डे सावर सावर्डे गाडेपर्यंत ना रस्ता मस्तच आहे. पण मुंबईतून पनवेल होडखळ वगैरे सोडलं की इंदापूर इंदापूर येईपर्यंत रस्ता खराब आहे, कंटाळा येतो, खूप खूप कंटाळा येतो. आणि आता लोणेरे वगैरे क्रॉस केला आणि आता रस्ता बघा किती मस्त आहे. महाडमध्ये सावित्री नदीचं पूल काढून पुढे आलोय मी आणि एच पीच्या पंपावर झोपलोय म्हणून सांगितलेलं माझ्या त्या मित्राने. आता एच पीचा पंप पुढे आलाय, बघूया आहे का इथे तो. फोन लावतोय उचलत नाहीये.
मगाचपासून भरपूर वेळा टक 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 करून झालं, पण उठत नाहीये तो. काय करूया, जाऊया? चल आता.
तब तो जाए तू.
फायनली तो उठला. किती वेळा टक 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 केलं, एकदा उठला, असं बघितलं, परत झोपला, उठतच नव्हता. आता उठून चाललाय. चला मित्रांनो, रात्रीचे दोन वाजलेले आणि मी चिपळूणमध्ये पोहोचलोय. चाललाय, अजून काही झोप येत नाहीये, अजून जाऊ शकतो. संगमेश्वर पर्यंत गाडी जाणार माझी. धुकं थोडंसं धुकं पडलंय, जास्त नाहीये, काय प्रॉब्लेम नाही. चालणार. चला चला संगमेश्वर. धुक्या मस्त पडला ना. तर मित्रांनो, आम्ही आरवलीमध्ये थांबलोय. कशासाठी तर कशासाठी नाही, असंच <laughs> पाय मोकळे करण्यासाठी. धुकं बघा, मस्त धुकं पडलंय. आणि कुठे लोणेरेमध्ये चहा पिलेली आणि तिथून निघालेलो आम्ही, मध्येच कुठेच थांबलो नाही. आता आरवलीत येऊन थोडंसं एक फ्रेश व्हावं म्हणून थांबलो. इथे चहाची एकही टपरी नाही आहे, काहीच नाही आहे. लास्ट चिपळूण चिपळूण सोडल्यानंतर एकही चहाची टपरी भेटत नाही. तर आम्ही आता एक पाच दहा मिनटं इथे थांबणार आणि मग परत निघणार. झोप तर अजून येत नाही आहे, पुढे बघूया, झोप आली की झोपणार. फायनली चहाची टपरी भेटली. मगाशी म्हटलेलं की पुढे कुठेच टपरी नाही आहे, पण एक <laughs> दोन तीन किलोमीटर आलो टोलवरून, जिथे थांबलेलो तिथे लगेच चहाची टपरी भेटली. बघा सगळ्या गाड्या थांबल्या तिथे. आरवलीत आहे आम्ही, आरवलीत. चहा पिऊन आता आम्ही निघालो. आता संगमेश्वरवर विचार केलेला धामणीमध्ये झोपायचं संगमेश्वरच्या इथे. पण आता काही झोप येत नाही, आता बघूया, जमल्यास राजापूरपर्यंत जाईल. याला धुकं बघ किती पडले, काहीच दिसत नाहीये.
मित्रांनो, सकाळचे चार वाजले आणि आता आम्ही देवरुखमध्ये पोहोचलो आहे. तर रोमिल रोमित पण आहे माझ्यासोबत. तर आता झोपूया, खूप चालवली गाडी. सकाळी सहा वाजता उठून मग निघायचं, एक दोन तास आराम पाहिजे. चला भेटूया सकाळी सहा वाजता. पर्यंत bye, good night, good night, good night. बघा इथे झोपणार आहे. चला बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे आता सात वाजले ते बघा, सूर्य तिथे उगवलाय. आता पटकन फ्रेश होतो, ह्याला पण उठवतो, हा झोपलाय हा बघा पुढे. आणि मग आपण पुढचा प्रवास करूया. देवरुखमध्ये आहे आता मी, गोव्याला जायचं आहे. एक पाटलोड भरला आहे तो खाली करायचा आहे आणि बाकीचा माल उद्या. चला निघूयात, फ्रेश झालो आहे. वॉशरूमला वगैरे गेलो आहे, तोंड वगैरे धुतलं. आता फक्त नाश्ता करायला थांबणार. आता बघूया कुठे. हा बघा, देवरुखमधून पुढे आल्यावर हा मार्लेश्वर दर्शन म्हणून रोड जातो. इथून मार्लेश्वरला रस्ता जातो. हा बघा, आता आम्ही हायवेला बाहेर पडणार. हा बघा, हा समोर दिसतो तो हायवे. इथून राजापूर सोळा किलोमीटर आहे, बरोबर सोळा किलोमीटर. इथून लेफ्ट साईडला रस्ता ना चालू झाला नाही आहे अजून. आम्ही इथे राईट घेऊन मग परत लेफ्ट घेतो. तर मित्रांनो, नाश्त्याला थांबलोय आम्ही. बुर्जी बुर्जी पाव घेतलाय बघा. फेमस हॉटेल आहे, इथे नाश्ता मस्त मिळतो. हा बघा, रोमित पण आहे बाजूला. याने शाकाहारी ऑर्डर केलंय, शाकाहारी बुर्जी, व्हेज बुर्जी, टोमॅटो बुर्जी. आणि हा आमचा अक्षय मोरी आहे. रात्री जो टकटक करून उठत नव्हता तो हा अक्षय मोरी आहे.
खारेपाटण चेकपोस्ट काढला ना मुंबईवरून येताना की हे हॉटेल आहे. हे बघा, ही व्हेज बुर्जी आहे, टोमॅटो बुर्जी, आणि आमची ही अंडा बुर्जी. खूप मस्त टेस्टी आहे.
खाणार लागतं.
हा हा हा
अंड्यापेक्षा ही चांगलं.
होय काय? अंडा बुर्जीपेक्षा ही बुर्जी खूप छान लागते म्हणतात असे, आणि फेमस आहे ही. कधी या साईडला आलात ना, मी तुम्हाला लोकेशन टाकतो, डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन टाकतो. मुद्दाम इथे बुर्जी आणि पाव खाऊन बघा, खूप टेस्टी आहे. खारेपाटणमध्ये नाश्ता करून मी निघालो आहे. आता मी थांबणार आहे डायरेक्ट ओरोसमध्ये. ओरोसमध्ये बहिणीच्या घरी, पण तिथे आंघोळ करायची आहे मला. आंघोळ करून मग पुढे गोव्याला जाणार. पण तिकडे बहीण नाही आहे, मग कदाचित ती ती गेली आहे मुणगीवर. मंदिराचा आमचा जो कार्यक्रम होता ना तिकडे गेली आहे. तिथे चावी ठेवलेली असणार, मी ती चावी घेऊन त्यांच्या घरी आंघोळ वगैरे करून मग पुढे जाईन. कोसरगावच्या टोलवर पोचलो आहे. आता इथून एक चार पाच किलोमीटरवर ओरोस आहे. हा बघा, तिकडे पोलीस थांबलेत ते बघा. मी आता ओरोसमध्ये पोचलो आहे आणि बहीण नाही आहे, बहीण गेली आहे घरी, त्यामुळे त्यांच्या रूमची चावी मी घेतली आहे. बघा, इथे माझी भाऊजी युनियन बँकमध्ये असतात, त्यांच्याकडून चावी घेतली. आता त्या रूमवर जातो, आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो. <laughs> दोन दिवस आंघोळ केली नाही आहे, खरंच कंटाळा आला आहे. कधी एकदा आंघोळ करतोय असं झालं. थंडगार पाण्याची आंघोळ झालेली आहे. तर आता आपण इथून हळूहळू जाऊया. साडेबारा वाजले. देवाला नमस्कार करतो. चला चला निघूया इथून. म्हापशामध्ये खाली आहे माल, पण तो संध्याकाळी चारला खाली करणार, चार साडेचार नंतर, त्यामुळे आरामात जायचं आहे. बघूया चला. मी आता कुडाळमध्ये आलोय. आईने ना डबा पाठवून दिलाय. आमच्या गावातला एक पोरगा मुलगा इथे येतो, त्यांचं दुकान आहे ते बघा, प्लंबिंगचं दुकान दुकान आहे. तर त्याच्याजवळ डबा पाठवून दिलेला, तो घेतला आता. आणि आता मी पुढे जातो, कुठेतरी थांबून डबा खाणार आहे.
चला, तो डबा खायला थांबलोय. वाटेत एक पण झाड नाही ज्या झाडाखाली लावून थांबून जेवेन म्हणून. तर आता एका ब्रिज खाली गाडी लावली आहे सावळीमध्ये आणि आता डबा खातोय. डब्यात आहे सुकं चिकन आणि पुऱ्या. चला पटापट खातो आणि मग निघूया. काय निघूया म्हणजे आरामातच जायचं आहे संध्याकाळी चार साडेचारपर्यंत. आता वाजले जवळजवळ दोन वाजले. जेवूया आणि निघूया. पोटभर जेवण करून झालं आहे, मस्त चिकन होतं. आता मी निघालो इथनं, वाजले साधारण अडीच वाजले, एक तासाभरात पोहोचून तिथे. चला जाऊया. तर मित्रांनो, मी आता गोव्यात पोचलो आहे. आता टोटल किलोमीटर चारशे पंच्याहत्तर किलोमीटर चालली गाडी पेणमधून. आणि आता मी परत हजार रुपयाचं डिझेल टाकलं आहे. आता जाऊया खाली करायला. चला. अतिशहाणे हे अतिशहाणे गाडीवाले कार, पूर्ण ट्रॅफिक लागलं आहे तिकडे आणि हे पुढे जाऊन अजून ट्रॅफिक करतात, म्हणजे समोरच्या गाडी यायलाच नको. काय कुठे डोकी चालतात या लोकांची काय समजत नाही. पूर्ण ट्रॅफिक लागलंय, गाडी एका जाग्यावर उभी आहे. तर मित्रांनो, मला आता पाटलोट खाली करायचा होता, तर दोन कपाट होती ती खाली करायला मला दोघे जण भेटलेले मला. हे झारखंडमधून आहेत दोघे जण. नाव काय आहे? नाव अभिषेक सिंग.
अभिषेक सिंह.
यांचं नाव आहे अभिषेक सिंग. और आपका
दारू दारू सिंह.
क्या नहीं, तारू तारू सिंग बोल के. झारखंड से कोई देख रहा है तो सब्सक्राइब करना. <laughs> ठीक है, हाँ ठीक है, चलो बाय.
सब्सक्राइब करना भाई को और लाइक. Thank you.
माझा पाटलोड खाली झालेला आहे. पाटलोड खाली करून आता मी एका पंपावर जाऊन थांबणार. आणि गो नोव्हेंबर महिना चालू आहे, विचार करा, आणि गोव्यात पाऊस पडतोय. हा बघा पाऊस आला, दिसतोय, पूर्ण पाऊस आलाय आणि गडगडतंय, पूर्ण भरलाय पूर्ण पाऊस. ते बघा तिकडे किती जोर जोरात पाऊस लागतोय, विचार करा नोव्हेंबर महिन्यात काय चाललंय ते बघा. तर मी आता ह्या पावसाचा एन्जॉय करतो, पाऊस एन्जॉय करतो. आणि चला मग भेटूया आता आपण उद्या. उद्या दोन डिलिव्हरी आहेत, त्या उतरण्यासाठी अजून कोणतरी माणसं येणार आहेत, तर आपण भेटूया उद्या. चला बाय बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता राहिलेले दोन डिलिव्हरी आहेत ना, ते खाली करायला जाऊया. सकाळचे साडेसात वाजले. आता मी जातोय परवरीमला. आता म्हापशात आहे, इथनं जास्त नाही, अकरा बारा किलोमीटर आहे परवरीम. चला निघूया. म्हणजे ब्रिजचं काम सुरू आहे आणि काल पडलेल्या पावसामुळे सगळीकडे चिखल चिखल झालाय. हा बघा, शी. इथे नाश्ता करायला थांबलोय परवरीममध्ये. हे बघा, खारी खारी टाईप खारी पॅटीस, अंडा पॅटीस.
टेस्टी आहे, मस्त आहे. अंडा पॅटीस खाऊन झालं आहे, आता चहा पितोय आणि त्या हमालांची वाट बघतोय, ते आता येणार आहे तिथे आणि त्यांना घेऊन मग मी पुढे जाणार आहे. गाडी खाली करायला जातोय आणि माझ्यासोबत हे बघा, हे फायनली लोकेशन भेटलं आहे आपल्याला आणि हे खाली करणार आहेत आमच्यासोबत. हे विला आहेत मला वाटतं सगळे, इथे गाडी खाली होणार आहे. फायनली आता पणजीमधली डिलिव्हरी झालेली आहे, संपलं आहे. आता हा जो माल माल राहिला आहे ना तो मडगावमध्ये खाली करायचा आहे. आता इथून आम्ही मडगावला जाणार. चला मित्रांनो, मी आता मडगावमध्ये पोचलो आहे. तर मडगावमध्ये हे शेवटचं सामान आहे, लास्ट डिलिव्हरी आहे, ते खाली करतो आणि आजचा हा ब्लॉग इथेच संपवतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.